Sarjansheel News, चला मने उलगडूया.
प्रभाग क्रमांक वीस मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ बिबवेवाडी येथील शंकर महाराज मठ येथे उत्साहात पार पडला. मठ परिसरात झालेल्या या कार्यक्रमाला कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी प्रभाग क्रमांक वीस मधील भाजपचे उमेदवार राजेंद्र आबा शिळीमकर, तन्वीताई प्रशांत दिवेकर, मानसीताई मनोज देशपांडे आणि महेंद्र माणिकचंद सुंदेचा हे एकत्र उपस्थित होते. प्रचाराच्या प्रारंभी सर्व उमेदवारांनी शंकर महाराज मठात दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. कार्यक्रमात बोलताना उमेदवारांनी प्रभागात मागील काळात करण्यात आलेल्या विविध विकास कामांचा उल्लेख केला. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा आणि मूलभूत सोयी सुविधांसाठी सातत्याने केलेल्या प्रयत्नांमुळे नागरिकांचा विश्वास दृढ झाला असल्याचे त्यांनी सांगितले. याच कामांच्या जोरावर आगामी काळात पुन्हा एकदा जनसेवेची संधी मिळेल असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. या निवडणुकीत प्रभागाचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार आणि नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडवण्याचा निर्धार पॅनलने केला आहे. प्रभाग क्रमांक वीस मधील मतदारांनी कमळ या चिन्हावर मतदान करून भाजप पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. एकजूट, उत्साह आणि सकारात्मक वातावरणात पार पडलेल्या या प्रचार शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक वीस मधील निवडणूक प्रचाराला चांगलाच वेग मिळाल्याचं चित्र दिसून आलं.